मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. मंडळी, एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांनी अनेक नियम डावलून निर्णय घेतले आणि त्या माध्यमातून सुमारे 200 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्यांच्यावर नुकताच करण्यात आला. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांच्या आरोपामुळे राज्यात एकच खळबळ उडाली. मात्र ज्या दिवशी धनंजय मुंडे यांच्यावर 200 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप करण्यात आला त्याच दिवशी विद्यमान कृषी मंत्री manikrao kokate यांना नाशिक न्यायालयाने दोषी ठरवत 2 वर्ष शिक्षा आणि 50,000 रुपयाचा दंड ठोठावला. manikrao kokate यांचं प्रकरण हे 30 वर्ष जुनं असलं तरी त्यांनी शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांना न्यायालयानं शिक्षा सुनावली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कृषी मंत्री होणं धोक्याचं आहे का, किंवा कृषी मंत्री होणं आता धोकादायक झालं आहे का, ठरू लागलं आहे का, असं म्हणावं लागेल. राष्ट्रवादी ajit pawar पक्षाचे नेते manikrao kokate प्रथमच कृषी मंत्री झाले. त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळाला अवघे 3 महिने पूर्ण झालेत. मात्र न्यायालयाच्या शिक्षेच्या निर्णयामुळे कोकाटे यांच्या स्वप्नावर पाणी फिरण्याची शक्यता व्यक्त होते. manikrao kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे या दोघांनी सुमारे 30 वर्षापूर्वी शासनाची फसवणूक करून 2 फ्लॅट आपल्या नावावर करून घेतले. सुमारे 30 वर्षानंतर या प्रकरणात कोकाटे आणि त्यांचे बंधू दोषी आढळले. मात्र या प्रकरणावरून कोकाटेंना विरोधक आता टार्गेट करू लागलेत. कोकाटे यांचा राजीनामा देखील मागितला जाते. शिवाय manikrao कोकाटेंना 2 वर्षाची शिक्षा झाल्यामुळे त्यांचं मंत्रीपद आणि आमदारकी हे दोन्हीही अडचणीत आल्याचं म्हटलं जातंय. अर्थात कोकाटेंना या प्रकरणात न्यायालयानं जामीन दिला असला तरी या शिक्षेवर कुठेतरी स्थगिती मिळवणं कोकाटेंचं पहिलं लक्ष असणार आहे. मात्र राज्याचे कृषी मंत्री होणं आता दिवसेंदिवस धोकादायक बनू लागलंय की काय, असाही सवाल उपस्थित होतोय. 2014 पासून राज्याचा कृषी मंत्री झाल्यानंतर त्या त्या नेत्यामागे काही ना काही अडचणी निर्माण झाल्याचं आपण पाहिलं. कुणावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला तर कुणी शासनाची फसवणूक केल्याचे आरोप करण्यात आले आणि कृषी खात्यासारखं महत्त्वाचं खातं मिळूनही हे नेते हैराण आहेत. 2014 साली महायुतीच्या सरकारमध्ये भाजपचे eknath khadse हे राज्याचे कृषी मंत्री होते. त्यांच्या 4 महिन्याच्या कारकिर्दीमध्येच त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. 2022 मध्ये शिंदे फडणवीस सरकारमध्ये dada bhuse राज्याचे कृषी मंत्री होते. ड्रग्ज प्रकरणात आरोपी यांच्याशी जवळीक साधणं हे दादा भुसेंना भोवलं आणि त्याच प्रकरणामुळे दादा भुसेंवर मोठ्या प्रमाणात आरोप झाले आणि त्यांचा राजीनामा मागितला गेला. त्यानंतर dhananjay munde यांना कृषी मंत्री करण्यात आलं. धनंजय मुंडेंच्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात पीक विमा संदर्भातले घोटाळे त्यांच्यावर आरोप झाले. त्यातच काल anjali damania आणि विजय कुंभार यांनी कृषी मंत्री असताना dhananjay munde यांनी अनेक नियम डावलून निर्णय घेतले आणि त्या माध्यमातून 200 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आहे. त्यातच आता विद्यमान कृषी मंत्री manikrao kokate यांना न्यायालयानं 2 वर्षाची शिक्षा सुनावल्यामुळे अवघ्या 3 महिन्यातच कोकाटेंचं मंत्रिपद जातंय की काय अशी ही परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे मागच्या चारही कृषी मंत्र्यांच्या अडचणी पाहता, त्यांच्यावरचे झालेले आरोप पाहता 2014 पासून राज्याचं कृषी मंत्रीपद भूषवणं कुठेतरी श्राप ठरतंय की काय अशा पद्धतीचं म्हटलं जातंय.
कारण जो नेता krushimantri बसेल त्याच्यावर काही ना काही आरोप होत आहेत आणि त्याचं मंत्रिपद जात आहे. कोकाटे यांचं मंत्रिपदही जात आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी आता विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात राजकारण होत असून आज कोल्हापूर इथं कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आंदोलन करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान कोकाटे यांना शिक्षा सुनावण्यापूर्वी नुकतंच कोकाटे यांनी एका जाहीर कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना 1 रुपयांमध्ये पीक विमा देतो आहोत असं म्हणत भिकारी तरी 1 रुपया घेतो का अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या विरोधातही अनेक ठिकाणी कोकाटे यांचा निषेध करण्यात आला, तसंच आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांना न्यायालयानं 5 वर्षाची शिक्षा सुनावल्यानंतर त्यांची आमदारकी तातडीनं रद्द करण्यात आली होती आणि तेव्हा विधानसभेचे अध्यक्ष होते राहुल नार्वेकर. त्यामुळे केदार यांच्या प्रकरणामध्ये नार्वेकरांची जी गतिशीलता दाखवली होती तीच गतिशीलता नार्वेकर आता कोकाटे यांच्या आमदारकी रद्द करण्यासाठी दाखवणार का असाही प्रश्न उपस्थित होतोय आणि काँग्रेसकडून उपस्थित केला जातोय. दरम्यान या प्रकरणावर न्यायालयाच्या निकालाची प्रत आणि निवडणूक आयोगाचे निर्देश आल्यास आपण योग्य ती कारवाई करू असं अध्यक्ष नार्वेकर यांनी म्हटलंय. त्यातच काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील राहुल गांधी यांना सुनावलेल्या शिक्षेनंतर त्यांचं संसद सदस्यत्व केवळ 24 तासात रद्द करण्यात आलं होतं असं म्हटलंय. सुनील केदारांबाबतही असंच घडलं होतं, त्याबद्दलही वडेट्टीवार यांनी सोशल मीडियावर काही प्रश्न विचारले. मंडळी, याबद्दल लोकप्रतिनिधी कायद्याच्या काही कलमांचा विचार केल्यास कोणत्याही लोकप्रतिनिधीला 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा झाल्यास त्या व्यक्तीचं घटनात्मक पद रद्द करण्यात येतं असं म्हटलं आहे. सुनील केदार, राहुल गांधी यांच्यासहित असणाऱ्या विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींचं सदस्यत्व रद्द करणारं सरकार आता मंत्री कोकाटेंची आमदारकी आणि मंत्रिपद रद्द करतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राचे krushimantri होणं खरंच धोक्याचं आहे का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाला इथेच थांबण्याचा. पाहत रहा news tapu.